नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, बाळूमामाचे आपण कीर्तन चालू केलेले आहे, ठीक आहे. तर बाळूमामाचे सर्व स्टोऱ्या, सर्व काही असतील ते पारायणे जे काही असतील ते बाळूमामाच्या सर्व माहिती, आदमापूरच्या काही माहिती तुमच्यापर्यंत पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये फक्त जय बाळूमामाचा घो घोष झाला पाहिजे, ठीक आहे. मित्रांनो, मामाचे चमत्कार ऐका. बाळूमामांचा लहानपणीचा एक मित्र होता, त्याचं नाव होतं गुंडप्पा. त्या गुंडप्पाला सर्पदोष झाला मित्रांनो. गुंडप्पा मरण पावला. कोणीतरी धावत आलं, मामांना सांगितलं, बाळूमामा तुमचा लहानपणीचा मित्र होता तो गुंडप्पा मरण पावला आहे. मामा धावत आले, बघतात तर काय, लहानपणापासूनचा असणारा जिवलग मित्र गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामाने गुंडाप्पाकडे बघितले आणि सांगितले, ए गुंडाप्पा, अरे अरे लहानपणा लहानपणापासूनचा आपण जिगरी मित्र की गड्या, आपण एवढे एकत्र वाढलो, एवढे एकत्र खेळलो, एकत्र फिरलो आणि मला बिन सांगता सोडून गेलास का रे? ए गुंडाप्पा, तुला मरण यावं लागेल, तुला परत यावं लागेल. बघा, माझा प्रामाणिक प्रश्न आहे, मला माझ्याशी तुम्ही बोला, मला सांगा, मेलेला माणूस परत येतो का मित्रांनो? नाही येत ना. मी सांगू का? तर येतो. येत नाही मित्रांनो. आणला कोणी? आणला तर आपल्या बाळू मामाने आणला मित्रांनो. गुंडाप्पाच्या जवळ गेले आणि त्यांच्या जवळ गेल्यानंतर गुंडाप्पाच्या डोक्यावरती मामांनी उजव्या पायाचा अंगठा ठेवला आणि आकाशाकडे तोंड केलं मित्रांनो. आणि आकाशाकडे तोंड करून ती सगळी पंचमहाभूते एकत्रित केली. मेले गेलेले आत्मासुद्धा परत आणला. गुंडाप्पाचा सुद्धा म्हणजे मेलेला आत्मासुद्धा परत आणण्याची ताकद कोणाची आहे तर माझ्या श्री संत सद्गुरू बाळूमामांची आहे. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कमेंटचा पाऊस झाला पाहिजे. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणतो, आदमापूर या गावी या सगळ्यांनी बाळूमामाचं मोठं देवस्थान आहे. त्या देवस्थानामध्ये आणि बाळूमामांनी त्या मिटक्यात काकांनी एक खांब रोवलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी सर्वांनी यावं हीच माझी इच्छा आहे. मित्रांनो, मी अभंगात बोलण्यापूर्वी आणि सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार देतो. तसा श्री सद्गुरू संत बाळूमामाचा भंडारा उत्सव दोन हजार पंचवीस सुंदर असा भंडारा उत्सव आयोजित केलेला आहे आणि श्री संत सद्गुरू बाळूमामाचे भक्त असणारे सर्व लोक यांच्याकडून हा भंडारा उत्सव साजरा होत आहे. मित्रांनो, या भंडाऱ्याच्या उत्साहाच्या निमित्ताने हा एक दिवसाचा कीर्तनाचा सोहळा भव्य दिव्य कीर्तन महोत्सव आयोजित केला आहे. आणि मित्रांनो, साक्षात जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये कीर्तन करण्याची संधी मला प्राप्त झाली आहे, हे माझं परमभाग्य समजतो. आणि येथे उपस्थित असणारे माझ्यापेक्षा वयानं ज्ञानाने सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच महाराजांनी मंडळी त्यांना माझं वंदन आणि सर्वच गुणवान वारकरी मंडळी त्यांना माझा नमस्कार. तुम्ही सर्व सज्जन श्रद्धेय मायबाप तुमच्या चरणी माझे वंदन करतो आणि सेवेला सुरुवात करतो. मित्रांनो, विठ्ठल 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 बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ज्यांचे गर्जता पवाडे, तुकाराम महाराज म्हणतात भगवंताच्या नावाने बाळूमामाचं नाव घेतल्यानंतर परिणाम काय होतो? ज्या काळाची आपल्याला भीती वाटते ना, तो काळ आपल्या जवळ उभा राहतो. मित्रांनो, कवी कळो पाया पडी. मित्रांनो, कवी कळो पाया पडी, तो पण कोण आहे? तो आहे पंढरीचा राजा पुसा साजठाण. मित्रांनो, तो कोण आहे? तो आहे पंढरीचा राजा पुसा साजवठाण. तो पंढरपूरचा राजा आहे, तो जगाचा मालक आहे आणि त्याचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर भोग आणि भोक्ष या दोन्हीसुद्धा एका सेवकाप्रमाणे एका दासीप्रमाणे आपल्यासमोर हात जोडून उभे राहतात. चिंतिता जयासी भक्ती भुक्ती, चिंतिता तयासी भुक्ती भुक्ती कामानिदासी. मग महाराज म्हणतात मित्रांनो, कोण म्हणेल महाराज आहो आम्हाला ना आम्हाला भोगही नको आणि आम्हाला भोक्षही नको, मोक्षही नको, मग आम्हाला जायचं कुठं आहे? तर वैकुंठाला. वैकुंठासी जावे तुका म्हणे त्यांच्या नावे, वैकुंठासी जावे तुका म्हणे ज्यांच्या नावे. महाराज म्हणतात मित्रांनो, अहो त्या भगवंताचं नामस्मरण नामचिंतन जरी केलं ना तर वैकुंठाला जाणं हे खूप दुर्लभ आहे.
परंतु दुर्लभ असा जाणार वैकुंठ वैकुंठाला कसा, हे भगवंताच्या नामचिंताने नामस्मराने सहज आणि सुलभ होतं मित्रांनो. मित्रांनो, मनापासून जर नामस्मरण भगवंताचं केलं, नामचिंतन केलं, भक्ती केली तर वैकुंठाला जाणं अवघड नाही, असं तुकाराम महाराजांचं मत आहे. असा माझ्या बुद्धीच्या प्रमाणे मित्रांनो अभंगाचा सरळ सरळ अर्थ सांगून झालेला आहे. आता महाराज कुशाल झोपायला मोकळी, बरोबर ना मित्रांनो? <laughs> मित्रांनो बरोबर का? बरोबर बोलतात बघा. बघा मित्रांनो, माझा एक कीर्तनाचा नियम आहे की सुद्धा एकदा की कीर्तन मी चालू केलं, एकदा मुद्दा माझा तुम्हाला आवडला, पटला तर पटला तर असो का, आणि नाही पटला नाही समजा ठीक आहे असं करा, पण करा म्हणजे मला बाबांनो समजेल की ही जागे आहेत. ही मोबाईलच्या रेंजसारखे तुम्हाला सुद्धा रेंज आहे की माझं कीर्तन मनापासून ऐकत आहेत. करणार ना मित्रांनो? आहेत का फोनमध्ये तर रेंज? मित्रांनो, कीर्तन आता मी चालू केले. सत्य म्हणजे काय, भ्रम म्हणजे काय, सत्य म्हणजे काय मित्रांनो, भ्रम म्हणजे काय? तुमच्या वाणीच लोक असे गंभीर तोंड करून बोललेत ऐकत होते. मित्रांनो, तुमच्या वाणीच लोक असे गंभीर तोंड करून बसलेले ऐकत होते. बऱ्याच लोकांचं चालू होतं आणि असे वयस्कर बाबा उभे राहिले आणि मला म्हणाले, दादा तुम्ही मगापासून सांगताय सत्य म्हणजे काय, भ्रम म्हणजे काय, मी मला समजलं. ते बाबा बोलले, मला तुमचं बोलणं समजलं. मी म्हणालो, वा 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 वा, काय कळालं तुम्हाला सांगा. बाबांनी सांगितलं, दादा तुम्ही मगापासून कीर्तन करताय हे खरं आहे, पण तुम्ही करत असलेले कीर्तन आम्हाला समजत आहे, हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे. म्हणजे अशा सत्य म्हणजे मित्रांनो अशा सत्य भ्रमात राहू नका. विठ्ठल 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या प्रत्येक मेंढीमध्ये मित्रांनो मामांचा अवतार आहे. आणि मित्रांनो मामांचं एक ब्रीदवाक्य आहे, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या हिंडतील ते वाटत असेल तुम्हाला होतंय पिकाचं नुकसान, पण ऐका मामांचं वाक्य आहे, ज्याचा कुणाच्या पण रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील हिंडतील, अरे ज्याच्या कोणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील चलतील ना, अरे त्याला त्याच्यापेक्षा सुद्धा ना डबल आणि दुप्पट करण्याची ताकद या माझ्या श्री सद्गुरू संत बाळूमामाकडे आहे.
या बाळू धनगराकडे आहे. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांची सेवा मनापातून मनातून करा, भक्ती करा. का तर मामांचं एक वाक्य राहत आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला एक वाक्य सांगायचंच विसरलो. तर मित्रांनो, भक्ती करत असताना मामांचं एक वाक्यच राहतं. त्या वाक्यात आहे, जो कोणी चाकरी करेल ना माझी, त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, फक्त आपली सेवा ही प्रामाणिक असावी. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. विठ्ठल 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 विठ्ठल. मित्रांनो, बाळूमामाचे कीर्तन अजून बाकी आहे. ठीक आहे, कीर्तनाचे भाग म्हणजेच बाळूमामांच्या सर्व ज्या काही गोष्टी असतील, ज्या भाकणूक असतील, ज्या काही बाळूमामाचे चमत्कार घडले असतील, तर तुमच्या मोबाईलपर्यंत सगळ्यात पहिल्यांदा येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून बाळूमामाची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाठवत आहे दुसरा व्हिडिओ, इथून पुढचे कीर्तन.